राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज वर्धापन दिन सोहळा होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरात साजरा केला जाणार आहे. आज दोन्ही राष्ट्रवादी वर्धापन दिन साजरा करणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज वर्धापन दिन आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन बालगंधर्व रंगमंदिरात, तर ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचा वर्धापन दिन बालेवाडीमध्ये साजरा केला जाणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे. निलेश, राष्ट्रवादीच्या फुटीनंतरचा हा दुसरा वर्धापन दिन आहे. आजही जंगी शक्ती प्रदर्शन केलं जाणार आहे. ajit pawar, sharad pawar काय बोलणार याची उत्सुकता आहे.
खरं तर श्वेता, राष्ट्रवादी फुटीनंतर पहिल्यांदाच पुण्याला जो वर्धापन दिनाचा मान आहे, तो यजमान पदाचा मान आहे, तो पहिल्यांदा पुणेकरांना मिळालेला आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षाच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन जे आहे ते मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर दोन्ही पक्षाचा वर्धापन दिन आहे तो एकाच दिवशी आहे आणि एकाच टायमिंगला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार आहेत, त्यांचा वर्धापनाची सुरुवात जी आहे ती 10 वाजून 10 मिनिटांनी ध्वजारोहण होऊन करणार आहे. तर ajit pawar यांच्या पक्षाचा वर्धापनाची सुरुवात जी आहे ती सुद्धा ध्वजारोहणाने करणार आहे. दोघांचा ध्वजारोहणाचा टायमिंग एक आहे, मात्र जे भाषणं आहेत, प्रमुख भाषणं आहेत, त्यांचा टायमिंग वेगळा आपल्याला पाहायला मिळतोय. शरद पवार यांच्या वर्धापनामधले जे प्रमुख भाषणं आहेत ते साधारण 11 वाजता सुरू होतील आणि अजित पवारांच्या वर्धापनाचा मधले जे भाषणं आहेत ते साधारण 2 वाजल्यानंतर सुरू होणार आहेत. अर्थात ajit pawar मुंबईमध्ये आहेत, मंत्र्यांची मीटिंग केल्यानंतर तो वर्धापन सुरू करणार आहेत, त्या दुपारपर्यंत ते येण्याची पोहोचणार. पण मात्र या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर पुण्यामध्ये आपल्याला बॅनरबाजी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. दोन्ही पक्षाच्या नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत, त्यांनी आपापल्या पद्धतीने शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र या दोन्ही वर्धापना दिनानिमित्त दोन्ही पक्षाच्या नेत्यांकडून कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केलं जाईल किंवा यामध्ये टिप्पणी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी.
कारण आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमकं कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केलं जातंय हे महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं काही वेळामध्ये त्याचा हा वर्धापन सोहळा आहे तो सुरू होईल आणि दोन्ही पक्षाचे नेते जे आहेत ते नेमकं कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करतील हे महत्त्वाचं असणार आहे. कारण निवडणुका, स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील किंवा महानगरपालिका निवडणुका आहेत त्या तोंडावर येऊन पोहोचलेल्या आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर हे जे मेळावा आहे हा महत्त्वाचा ठरला जातो आणि त्यानिमित्तानंच या ठिकाणी शक्ती प्रदर्शन जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे.
अगदी.
मी आता आहे बालगंधर्व रंगमंचात आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर बॅनरबाजी आहे ती मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते आहे. दोन्ही पक्षाचे आहेत, शरद पवारांचे जे बॅनरबाजी आहेत आणि अजित पवारांची पण बॅनरबाजी लावलेली आहे. मात्र या सगळ्यामध्ये जी चर्चा होती दोन्ही पक्ष एकत्र येणार आहेत, त्याच्यावर नेमकं काय निर्णय होतो तो महत्त्वाचा असणार आहे. कदाचित यामध्ये आता अजित पवारांनी तर राष्ट्रवादी एकत्र येणार नाही असं सूचक उदाहरण वक्तव्य केलेलं आहे. मात्र कार्यकर्त्यांची इच्छा आहे की हे दोन्ही पक्ष आहेत ते एकत्र यावं. मात्र या मेळाव्यामध्ये नेमकं जे नेते मंडळी आहेत ते सूचक विधान करतात का हे पण महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांचं नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे की आता या मेळाव्यामध्ये दोन्ही पक्षाचे नेते नेमकं काय बोलतात ते. श्वेता.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.